सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. लोकसभा निवडणुकीदरम्यान मूठभर लोकांनी व्होट जिहादचा प्रयोग केल्यानंतर आपण महंत रामगिरी महाराज व अध्यात्मातील सर्व संत महंतांना धर्म संस्कृतीवर होणारे आक्रमण परतवण्यासाठी एकत्र आणण्याचे आवाहन केले. त्यावर सर्व संत एकत्र आल्याने समोरच्याचा सुपडा साफ झाल्याचे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिदेवगाव सप्तक्रोशी येथील सद्गुरू गंगागिरी महाराज 178व्या सप्ताहाच्या सांगते प्रसंगी केले. सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह सांगता प्रसंगी अथांग जनसमुदाय समोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. ते पुढे म्हणाले की आम्ही मुंबईहून निघताना समुद्र पाहिला, इथं आल्यावर वरतून माणसाचा जनसागर पाहिला. सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी ना भूतो न भविष्यती अशी सप्ताहाची परंपरा सुरू केली. चांगला परतावा मिळेल अशा आमिषाने नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ग्रो मोअर कंपनीच्या राहता आणि शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचे येथील आर्थिक गुन्हे शाखेकडून मनी ट्रेल तपासले जात आहे. शासनाच्या पॅनलवरील कंपनीची यासाठी नियुक्ती केली असून त्यांच्याकडील अहवाल प्राप्त झाल्यानंतर या आर्थिक घोटाळ्यातील पैसे संशयित आरोपींच्या खात्यावर कसे आले आणि कुठे गेले याची माहिती मिळणार आहे. तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे यांनी ही माहिती दिली. चांगला परतावा मिळेल अशा आमिषाने भूपेंद्र राजाराम साळवे याने राहता शिर्डी परिसरातील हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी राहता व शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मराठा समाजाला आर्थिक निकषांच्या आधारे आरक्षण मिळावे अशी ठाम भूमिका अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी मांडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात मिळालेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयात सक्षमपणे सादर न केल्यामुळे नाकारले गेले असा आरोप करत त्यांनी शिवसेनेच्या नेतृत्वातील पूर्वीच्या सरकारवर निशाणा साधला. नरेंद्र पाटील हे जिल्हाधिकारी कार्यालयातील राजस्व सभागृह आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पत्रकार परिषदेत महामंडळाच्या कामकाजाचा आढावा सादर करताना त्यांनी विविध मुद्द्यांवर सविस्तर माहिती दिली. भारत देश स्वतंत्र होण्यापूर्वी 100 वर्षा अगोदर मुघलांच्या हैदराबाद स्टेट राजवटीपासून सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी अखंड हरिनाम सप्ताहासह प्रारंभ केला. या सप्ताहात राजकीय नेते मंडळी, भाविक भक्त महाराज मंडळीपासून तर 10,000 भजनी टाळकऱ्यांपर्यंत कुणाला निमंत्रण नसते.
चालत आलेल्या परंपरेनुसार सप्ताह काळात 8 दिवसात 20 ते 25 लाखांवर समाज येऊन जातो. ही परंपरा वारकरी संप्रदाय कोठेही पाहायला मिळणार नाही, असे प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी सप्ताहाच्या सांगता काळात कीर्तनातून लाखोंच्या जनसमुदायासमोर उपदेश करताना केले. जलजीवन मिशन व ग्रामीण पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या प्रलंबित कामांचा अहवाल चालू महिन्याच्या अखेर सादर करण्याच्या सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. योजनेतील त्रुटी दूर करण्यासाठी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष योजनांची पाहणी करावी, तसेच योजनेच्या कामामुळे गावातील रस्त्यांच्या निर्माण झालेल्या प्रश्नासंदर्भात उपाययोजना करायचे निर्देश त्यांनी दिले. राहता पंचायत समितीच्या सभागृहात मंत्री विखे पाटील यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच जिल्हा परिषदच्या अंतर्गत राहता, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी तालुक्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेतला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 4 महिन्यापूर्वी अपहरण झालेल्या त्या अल्पवयीन मुलीची सुटका करीत राहुरी पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक केली आहे. राहुरी पोलीस प्रशासनाने ऑपरेशन मुस्कान अंतर्गत आतापर्यंत एकूण 76 मुलींचा शोध घेत त्यांना पालकांच्या स्वाधीन केल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली आहे. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी ऑपरेशन मुस्कानसाठी विशेष यंत्रणा तैनात करत अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेण्यासाठी यंत्रणा हाती घेतली आहे. त्यानुसार बेपत्ता अल्पवयीन मुलीचा शोधात असणाऱ्या पथकाने 4 महिन्यापूर्वी अपहरण झालेल्या अल्पवयीन युवतीचा काल शोध घेतला. मुलीचा पत्ता मिळण्यासाठी पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू जाधव, पोलीस हवालदार अशोक शिंदे, गणेश लिपणे, पोलीस नाईक संतोष दरेकर यांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला. शहरातील वामनभाऊ नगर येथील रस्त्याची दयनीय अवस्था, ओपन स्पेसवर घाणीचे साम्राज्य, बंद पडलेले लाईट्स आणि नियमबाह्य विकास कामे या विरोधात बुधवारी नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत भीक मांगो आंदोलन छेडले. या आंदोलनादरम्यान रोहिणी पुंड या कार्यकर्तींनी थेट नगर परिषदच्या आवारात अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या धक्कादायक प्रकारामुळे नगर परिषदेची संपूर्ण यंत्रणा गडबडून जागी झाली. वामनभाऊ नगर येथे पायाभूत सुविधांचा अभाव असून नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासनाच्या दिरंगाईचा सामना करत आहेत. परिसरात रस्त्यावर मोठमोठे खड्डे, वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे रस्ते, पावसाच्या पाण्यामुळे साचलेली बाण तसेच बेकायदा पेव्हिंग ब्लॉक बसवणे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी रहिवाशींनी आणि युवकांनी एकत्र येऊन वामनभाऊ नगर ते नगर परिषद कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात सातत्याने पाणी टंचाई आणि अनियमित कचरा संकलनामुळे नागरिक त्रस्त झाले असून यासंदर्भात प्रशासनाला यापूर्वी निवेदन देऊन कोणतीही ठोस कारवाई झाली नव्हती. त्यामुळे बुधवारी प्रभाग 17 मधील महिलांनी मनपावर हंडा मोर्चा काढत संताप व्यक्त केला. यावेळी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर महिलांनी ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केल्याने परिसर दुमदुमून गेला होता. राष्ट्रवादीच्या ओबीसी तालुका अध्यक्षपदी नितीन घोलप यांची निवडणूक करण्यात आली असून निवडणुकीचे पत्र मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते काशीनाथ दाते यांच्या उपस्थितीत देण्यात आले. मुंबई येथे पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते घोलप यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, तालुका अध्यक्ष विक्रम कळमकर, युवक तालुका अध्यक्ष भास्कर उचाळे, जिल्हा माहिती कार्याध्यक्ष सुधामती कवाद, जिल्हा उपाध्यक्ष RS Kapse, महिला तालुका अध्यक्ष सुषमा रावडे आदी उपस्थित होते. 40 वर्षापासून चालू असलेला श्री समर्थ हनुमान देवस्थानचा हनुमान टाकळी येथील जागेचा वाद अखेर शांततेत मिटवण्यात पोलीस प्रशासनास यश आले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मध्यस्थीने आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेत अवघ्या 40 मिनिटात वादाचा समेट झाला. हनुमान टाकळी येथील श्री समर्थ हनुमान देवस्थानच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामावरून देवस्थान समिती व सुभाष दगडखैर यांच्यात गेली अनेक दशके वाद सुरू होता. या संदर्भात देवस्थान समितीने पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार सोमवारी पोलीस निरीक्षक पुजारी यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली आणि समेटांसाठी सर्व संबंधितांची बैठक बोलावली. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.